नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठवाडा किचनमध्ये हेल्दी अशी रेसिपी बनवत आहोत. हिरव्या मुगाची भाजी उसळ तुम्ही नेहमीच बनवली असेल, पण चला आज म्हणलं काहीतरी वेगळा पदार्थ पौष्टिक हेल्दी असा आपण मराठवाडा किचनमध्ये बनवूया. ही जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणता पदार्थ आपण मराठवाडा किचनमध्ये बनवलेला आहे ते नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. आणि नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन हेल्दी रेसिपीज बनतात त्या पोहोचतील आणि घरी बसून याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकताय. चला मग आता वेळ कशाला घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवत आहोत मराठवाडा किचनमध्ये अगदी हेल्दी असा मुगाचा डोसा. मुगाचा डोसा तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीला लागणार आहेत भिजलेले मूग आणि तांदूळ. आता इथं तुम्हाला दोन वाटी मुगासाठी एक वाटी तांदूळ वापरायचा आहे. तांदळाचं प्रमाण हे थोडंसं कमी घ्या आणि मुगाचं जास्तीचं घ्या, त्यामुळे डोसा नक्कीच तुमचा हेल्दी बनणार आहे. आता इथं मी एक चार ते पाच तास मूग आणि तांदूळ व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे. सुरुवातीला एक दोन स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि नंतरच भिजत घाला. आता यामध्ये थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी टाकून व्यवस्थित असं आपल्याला बारीक याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं सगळं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता हा डोसा बनवत असताना यामध्ये तुम्हाला ना सोडा, इनो, बेकिंग पावडर काहीही टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही किंवा मग पीठसुद्धा फर्मेंट होण्याची काहीही गरज नाही. आता बारीक आपलं पीठ करून घेतल्यानंतर थोडंसं मी पाणी यामध्ये टाकून व्यवस्थित असं सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही उडदाची डाळ तांदळाचा डोसा जर बनवत असाल तर तुम्हाला ते पीठसुद्धा फर्मेंट होण्यापर्यंत ठेवून द्यावं लागतं. तसं हिरव्या मुगाचा डोसा बनवत असाल तर अजिबात पीठसुद्धा फर्मेंट करण्याची काहीही आवश्यकता भासत नाही. व्यवस्थित असं आता एका डायरेक्शनमध्ये आपल्याला सगळं हे फेटळून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही जितकं व्यवस्थित हे पाच ते दहा मिनिट फेटळून घ्याल तितका तुमचा म्हणजे डोसा कुरकुरीत आणि अजिबात तव्याला सुद्धा चिटकला जात नाही. तर या पद्धतीने आता आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं सगळं हे पीठ फेटळून घ्यायचं आहे. हिरव्या मुगाचा डोसा बनवत असताना खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पीठ बारीक करून घेतल्यानंतर तुम्ही जितकं छान हे फेटळून घ्याल तितका तुमचा डोसा छान कुरकुरीत मस्त असा बनतो. आता आपल्याला यासोबत खाण्यासाठी जी बटाट्याची आपण भाजी बनवणार आहोत त्यासाठी इथं मी एक पॅन घेतला.
आवश्यकतेनुसार यामध्ये तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकली. यामध्येच आता आपण कढीपत्ता टाकल्यानंतर एक वाटी कांदा टाकलेला आहे. कांदा हा बारीक आपल्याला चिरून यामध्ये टाकायचा आहे. कांदा यामध्ये टाकल्यामुळे बटाट्याची भाजी अतिशय छान अशी लागते. याच पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही पराठ्यासाठी म्हणा, जो आपण आलू पराठा बनवतो किंवा इतर आपला डाळ तांदळाचा डोसा असतो त्यासोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता किंवा मग भाजी पोळीसोबत सुद्धा ही बटाट्याची भाजी खाऊ शकता. यामध्येच आता हिरवी मिरचीचे मी काप करून टाकलेले आहेत. हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकता किंवा मग हिरवी मिरचीऐवजी तुम्ही इथं बारीक असा मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. थोड्याशा शेंगदाण्याचे काप टाकलेले आहेत, भरपूर अशी कोथिंबीर आणि पाव चमचा हळद मीठ टाकलेलं आहे. अगदी ही भाजी साधी सिंपल आहे. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता सगळं आपल्याला व्यवस्थित या पद्धतीनं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये वाफलून घेतलेला बटाटा आपल्याला टाकायचा आहे. कोणत्याही भाजीचं वाटण बनवत असताना त्या भाजीची म्हणजे चव अतिशय छान लागण्यासाठी फोडणी ही खूप महत्त्वाची असते. तुम्ही जितकी छान त्याची व्यवस्थित अशी फोडणी बनवून घ्याल तितकी ती भाजी टेस्टी अप्रतिम चवीची अशी लागते. भाज्या परतत असताना नेहमी मंद आचेवर परताव्या, त्यामुळे जे त्यामध्ये साहित्य वापरले असतं त्याचा पूर्ण फ्लेवर त्या भाजीमध्ये उतरतो. इथं बघा चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं बघा मी कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, भरपूर अशी कोथिंबीर आणि ओला नारळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही जो आपला नारळाचा खीस असतो खोबऱ्याचा तो वापरला तरी चालेल किंवा मग नारळाऐवजी तुम्ही इथं हरभऱ्याची डाळ किंवा फुटाण्याच्या डाळव्या या वापरल्या तरी चालतील. आता आपल्याला इथं छोटा मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि जे सगळं साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी न घालता बारीक करून घ्या आणि थोडंसं जाडसर अशी भरड झाली की त्यामध्ये दही टाका. आता दही टाकल्यानंतर या पद्धतीने आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जास्त ही चटणी बारीक करून घ्यायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, त्यामुळे चटणी खाण्यासाठी छान लागते. आता आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे. इथं मी हिंग, जिरी, थोडीशी मोहरी, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि बेडगी लाल म्हणजे मिरची यामध्ये टाकलेली आहे. कडकडीत अशी याला फोडणीचा चटका दिला. या फोडणीमुळे या चटणीची चव आणखीन वाढते आणि जो मुगाचा आपण डोसा म्हणजे बनवलेला आहे त्याची सुद्धा रंगत वाढते. आता सगळं आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे मिक्स करून.
मी यामध्ये चवीनुसार म्हणजे थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तरी घाला, चटणीमध्ये नाही घातली तरी चालेल. इथं तोपर्यंत एक दहा मिनिट आपलं व्यवस्थित पीठसुद्धा म्हणजे हवं तसं भिजलेलं आहे. आता हे पीठ जर तुम्हाला पातळ झाल्यासारखं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही रवा घातला तरी चालेल आणि दाटसर जर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका. डोसा बनवण्यासाठी इथं सुरुवातीला मी एक गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. डोशाच्या तव्याला व्यवस्थित असं सगळं तुम्ही म्हणजे तेल लावून घ्या. तेल, तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. त्यावरती थोडंसं पाणी टाकून आपल्याला पुसून घ्यायचं आहे हे सगळं. असं केल्यामुळे काय होतं, डोसे करताना अजिबात तो चिटकला जात नाही. आपल्याला हवा तसा डोसा पटकन तव्याच्या म्हणजे साईडला निघला जातो. आता थोडंसं यावरती बॅटर टाकून या पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तुमचं पाण्याचं प्रमाण जर यामध्ये योग्य झालं तर डोसे बनवताना सुद्धा सोपे पडतात. अगदी हलक्या हातानं हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे तव्यावरती. मुगाचे डोसे खाण्यासाठी तर हेल्दी आहेतच, पण त्यापेक्षाही बनवायला खूप वेळ कमी लागतो, कमी साहित्यात बनतात. मुगाचे डोसे मी ज्या पद्धतीने बनवलेले आहेत त्याच पद्धतीने इतर कडधान्यसुद्धा तुम्ही वापरून याच पद्धतीने डोसा बनवू शकताय. आता थोडासा आपला डोसा म्हणजे भाजून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता इथं बघा अजिबात चिटकलेला नाही, अगदी काही सेकंदामध्येच हा डोसा वरती आलेला आहे. दोन्ही पण साईडनं आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जितका पातळ डोसा बनवाल तितका खाण्यासाठी सुद्धा कुरकुरीत आणि पटकन म्हणजे भाजला जातो. तयार झालेला डोसा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. मुगाचे डोसे ही बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. Marathwada Kitchenच्या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असा बनवाल. हा डोसा तुम्ही बटाट्याची भाजी, सांबर, हिरवी चटणी, सॉस तुमच्या आवडीनुसार कशासोबतही खाऊ शकता किंवा नुसता सुद्धा हा खाण्यासाठी छान लागतो, कारण मूग हे नुसते सुद्धा हिरवे आपल्याला खायला छान लागतात, त्यामुळे डोसा सुद्धा कुरकुरीत छान मस्त असा लागतो. तर तुम्हाला कसा वाटला मुगाचा डोसा ते मला कमेंट करून सांगा. आणि हा डोसा तुम्ही बनवल्यानंतर तुमचा सुद्धा Marathwada Kitchenच्या पद्धतीने अगदी परफेक्ट बनलेला आहे का ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला मग भेटू अशीच पुढील काहीतरी नवीन रेसिपी घेऊन.